चला वहिनी चहा प्या. चला ए पोरं हो, चहा प्या.
बाबू मुडी मिडी दमन.
तोंड दाबणार आहेत की.
सोपं नाही इथं, खोल विषय.
तोंड दाबणार आहेत.
अंगार भंगार नाही, धावतो मी. चलो, काय होत नाही दर.
अरे चला ना, बाटली आणि बाटली.
हे अशी आपण कशी
पाणी ताणार आहे तांब्यावरून.
बाटली आणि बाटली.
अरे मला वाटलं नव्हतं
बाई, तांब्या त्यातच आहे.
काय वाटलं नव्हतं त्या येईन म्हणून.
त्या येईन म्हणून, पण आला ते.
आपल्या बारकी ते कप घेतले नव्हते त्या म्हातारीचे
आणा आणा, कप आहेत ना तिथं ह्याच्यात घातलेले.
त्या ह्याच्यामध्ये आहेत की.
म्हणजे एक गाणं शिकवलंय मी.
कोणतं रे?
कप आहेत रे, कशात तरी कप आहेत.
एक
त्यातच आहेत बाया पिशवीत. पण कालच्या म्हातारीच्या ह्याच्यात घेतलेले खूप त्यांना पण टाकले त्यात. हाय वाटतं टाकले. काय देऊ देऊ पाणी आण.
त्या माणसाने आणले बाबा.
कप लय जपून ठेवले गड्या. हे कोणी मोडलाय कप?
सगळंच घेतलंय तिला पाव घेऊन.
अबो.
हा बघा, हा मी डबल कप घेणार आहे.
ते कुठे चाललाय तिकडं?
रोहिणीला काय काम सांगणार नाही.
पाणी आणायलाच ये.
का बरं?
आणि आणा म्हणतो ना.
तुम्ही लहान आहेत का ती काय मेळच लागत नाही मला एखाद्या
ते चाललेत म्हणणे की तुम्हाला.
जायले काय व्हायना, पण मोठी तो आहेस का हे आहे?
बरं बसा खाली. मी घेतला.
अहो,
तिथंच होता बघ, झोळीमध्ये होता.
हां, सांडू नका.
त्यांना काम सांगितलं मला तर माझं ऐकावं ना मी बी. पण ते चाललेत म्हणून सांगते तर ते तिथं.
अरे
हो आहे का पण किती रोजच काय
सांडवा तुम्ही मायाचे सांडवा.
मोठ्याला मोठ्यासारखी इज्जत देणे आहे का? तू लय बघू नको पोरी,
तू वाट पाताला होणे का लगे 5 मिनिटात.
आणि तू
लय बोल नको.
मग राहू द्या.
लय बोल नको तू.
पोरी लय बोलू नको.
बसले का नाही बघा ते आता.
रुसली कोण रुसायचं इथं?
ते
कोण हे उठ रे, रुसला तर रुसला, घे इकडे पाऊस
त्या द्या आधी मला.
बरं एक मिनिट करा मला.
पाऊस नको झोप.
संगम, त्या बाप ऊस तोडायला गेलते का लोळायला गेलते?
बाबा झोपा येईल ते लोळाय बी नाही.
आज गाडोलुळी आली, गाडोलुळी.
द्या ना चहा, बाटली तरी द्या की.
असं झालं होय.
गाडोलुळी आली का
हां,
ए पप्पा द्या होते.
माणसाला सुधरतच नाही.
असं काय?
पप्पा
हो इकडे.
तुमचं झालं का कमी दुखायचं?
हो
माझं काय आता कमी आणि काय
हो,
सांग ना.
म्हणतीस,
कमी गेली नांदाय.
कमी गेली ना आता. आता एवढा पाव खाऊ दे. डॅन्स केल्यावर नुसतं तोडणार ढिंच्या ढिंच्या ढिंच्या.
अरे मग कमी नाही नांदा गेली, हाय इथंच.
म्हैस लागत आली. पाच लागली म्हैस. दोन उचलत पडली.
ऐकलं का?
उलशिकच राहिली आहे बघा जाऊन पुढं.
ती सपना तर तोडीत होती आधी.
<laughs>
नाही बाबा, खरं उलशिकच राहिली.
अरे ते गार पाणी प्यायला लागला. ए अरे गार पाणी पिऊ नको.
बर्फ होईल म्हणून पो.
बर्फ होईन, बर्फ वागा.
आयला बिस्किट बिस्किट लयच भारी लागायलेत ना. ए ते कशाला आणलं सगळं, मग लागला चिया मुरायला त्याच्यात.
आओ, बर्फ होईन.
अहो लय छान लागतंय हे.
एक पाव संपत आला आणि चहा बघ किती संपला.
लगेच बुडवलं की भिजतंय.
कपामध्ये बुडवायते का रे? ऐ घरी कोप्यावर गेल्यावर कशामध्ये बुडवते आधी ती?
हा हा.
डब्यामध्ये
डब्यात डब्यात.
कोणता डबा असतोय? टोपल्या एवढा.
हो, मोठा डबा होते डब्याचा, त्यो डब्याचा डबा.
आणि हिथं आता कसे खायले तर गपचिप?
सांडलं तरी खाई लागली.
दे.
पाणी. आता जशी दाटण असून तसं माणूस चमतो, त्याचं पटांगण तसं हातपाय लांब होतंय.
हां
आता तुला कळतं का काही?
असं आहे होय.
आता बघ, मी घरी कोपी झोपाय असलो कधी गावाकडे
की ते कोणाला जवळ झोपू देत नाही, सगळे लाता घालून एकटाच झोपत.
आणि इथं गप गाडीमध्ये इतकुशा जाग्यात
इतकशा जाग्यात
सलापावर कोण कोण झोपणार आहे यंदा का पुढच्या वर्षी? कोण झोपणार आहे सलापावर? झोपणार आहेस?
चला पोर नाही झोपवायचं अण्णा बाजावर खाली.
हां बाजावर
बाजा बी नाही, पत्रा झोपायचं.
पत्रावर.
मला द्या पाव, चहा बी पाहिजे आणि पाव बी पाहिजे.
त्या संपला. त्या संपला. दोन दोन कप येतोय ना?
खरंच चहा संपलाय.
दोन दोन कप येतोय.
अगं हाय
हा, माझा एक कट येत.
लय मोठा अर्धा आहे बाटली अजून.
हा बघा,
तिला द्या, तिचा अर्धाच कप आहे. तिला ओलसकच बुडलं का नाही तर लगेच चहा करते. आणि लगेच टाकला की लगेच दोन घोट टाकले की लगेच भरत आहे.
पाव बुडत नाही ना.
प्रीतमला चहा द्या. प्रीतमचा बुडाला गेला चहा.
जरा जरा बुडाला जाऊ देऊ नका. संपलं पाव आईला.
मला खायचंच नाही. त्या दिवशी दीदी मला म्हणली या 31 डिसेंबरला सोडीन मी दारू.
तीनला गाड्या बाहेर निघल्या अजून. डिसेंबरला करीन मी चालू. <laughs> पुढच्या
कोणच्या नाही आता करणार सर. अहो ऐक की प्रीतम, स्वतःचा जीव जर स्वतःच्या धाकात नाही म्हणल्यावर दुसऱ्याला काय धाकात धरणार आहे माणूस?
पुढच्या म्हणजे उद्या.
आपला जीव धाकात आहे आपला
हां तुमचा काय जीव धाकात आहे हो?
मुठीत आहे, मुठीत.
कसं काय?
तू कप इथं ठेवायचा बरं तो
चहा ठेवा इथं उठा बरं आता बघू द्या. हां ठेवा ना
जाऊ का?
खाली तली
चहा. सोडला म्हणलं की सोडला.
तो तो
म्या म्या हो म्याच.
वा तो आणि दुसऱ्याला बनवून पिऊ देत नाही, तो सोडला काय माणूस.
कुठवर गेला, कुठवर गेला, कुठवर गेला?
हां आता सध्या तर माझ्याजवळच आहे, पण जेव्हा 21 दिवस होते ना तेव्हापासून माझ्यापासून लांब गेला म्हणायचं. का म्हण की अजून माझ्याजवळच आहे.
अजून तुझ्या जवळच आहे.
का म्हण की तलप अशी हुसाळ्या मारायली, त्याच्यामुळे ते माझ्याजवळच आहे. ज्या टायमाला तलप हुसाळ्या मारीत नाही 21 दिवस चहा सोडायचा तेव्हा म्हणायचं चहा सुटला. आणि जर लयच जर अजून बी हुसाळ्या मारायला लागला तर 41 दिवस.
गार लागायला मी बी तसंच म्हणलं होतं.
पुन्हा परत एक वर्ष, एक वर्ष.
एक वर्ष, एक वर्षासाठी, वर्षासाठी नाही,
खरं पुढच्या उद्या
वर्षासाठी नाही, कायम.
हे पाव कुठून आणले झाले भारी लागायले.
ह्यांना आणले होते पाहुणे आपल्या.
काल आलते ना पाहुणे भेटाय,
बाजारात येतात ना आईला आणायला लावायचे. 2 मिनिटात मूर्त येत.
भारी ती.
पावातलं गचपट लागत होते.
भरला.
ते बाहेर लागेल. आईनं आणलेले. हा.
लय मुरले की चिकूल लागतो.
असेच खायला चांगले
कसे?
नेसते खायला.
तिला चहा देऊ नका.
पाऊस संपला.
चहा संपला म्हणून तुम्हाला असेच खाया भारी लागायली.
आणि आता चहा म्हणजे चहा बिरून काय करायचं काय
आयला बाटली.
बारकी पण मोठं वाटतं चहा देऊ.
बारकी पण असं सगळ्याला येडाच आणला तिने.
मी असते त्यात हिशात येडा आला असता नाही का नाही फिरता. <laughs>
असं मागापासून येडा आला असता उसाला तू नाही.
पाव आहे का नाही? तुला येडबीड लागले का? इतके मोठे माणसं आहेत, पाव तुला येडा येईन होय.
लेकराला ठेवीत नाहीत किंवा जे पुढच्या कडीला खाईन तेच खाईन आणि महागल्या माणसाचा विचारच करीत नाहीत ना कोणी.
करणार
तोंड दाबला पाहिजे गेम.
ते तोंड दाबणार.
हिव किती वाजता जाते हो?
हिव काय मला टाइम सांगितलं ना हिवानं.
तोंड दाबलं.
थोडं पाणी द्यावं थोडं.
अहो हिव जात नाही, बोटं गार पडले तर मालक. सकाळ सकाळ चिमण्या कम नारळ सर माहिती का त्यांना हिव असतं या चुई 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 केलं की त्यांना.
पाणी प्यायला हिव जाते, पाणी प्यायला हिव जाते पाणी.
प्या ना माहिती तुम्ही प्या म्हणजे लोळी येते या मोठी.
गरम करायचं तोंड
आता लगे पप्पाची स्टाईल.
नऊला पातलं होतं. जीव समाधान झाला, जाऊ दे. आता
समाधान झाला.
स्टाईल.
काय टाईल इथं टाईल
उठा येईल का तुम्हाला? उठा येईल आणि म्हणा माझ्या जीव माझ्या ताब्यात आहे. कायचा जीव ताब्यात आहे लोळायला का?
म्हणे.
काय बोलायचं नाही, काही बोलायचं नाही. तेव्हा त्या पाखराला कसं हिवा झाले बघा, ते पाखरू कसं बसले
खाली ठेवून प्यावा मला
हा तसं त्या पाखरासारखं झालं. माझ्या पाताला बसले ते म्हणते मी पात तोडतो, तू घरी जा.
बघा, हे कसं बसले. <laughs>
अरे वर कर.
काय बोलायला हळूहळू, काय हळूहळू बोलायला
ते म्हणतात आज साठावरच गाडी न्यायची मोकळी जायची.
नाही हो, त्यामध्ये तिकडच्या हातातून पाणी गेलेलं चांगलं मग.
पेत नसतात का नाही बघा.
आज चौघ जण डोसक्यात हाणून घ्या, पाणी संपलं ते एका जण चौथ्यानं.
का राहिलेला चहा अजून पितोय बघा हे.
हाव राही.
खरंच चहाला हवं रे
चहाला.
बघा, अजून खाईच वाटतं त्याच्यामध्ये.
ही एक ही एक हावरे ती एक हावरा.
काय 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 ही एक हावरी, ते
चहाला
ते एक हावरा.
एक हावरा, हे ह्यांचा.
हावर हावर कोण म्हणलंय का उद्यापासून चहा प्यायला यायचं नाही?
माझ्या माझ्या हिशाचा पेन मी, तुमचा काय संबंध?
तुया तुया हिशाच्या बुक्या घालतो आम्ही तुझ्या कपाळात.
कमून कशामुळं
कशा
पहिलं तुया घालायचं.
कशामुळं पण कारण सांगा ना.
कशामुळं पण कारण
आम्ही आमच्या हिशाचा पिऊन बसताना
काय जमत आहे तुमचं?
अगं मग तुम्ही बोलू नका ना, असू द्या.
काय संबंध आहे म्हणजे?
हावरा हावरा काऊन म्हणालात लेकराला माया? तुमच्या हिशाचा पेतात आणि काऊन हावरा हावरा म्हणालात?
तुम्ही तुमच्या हिशाचा प्या, आम्ही आमच्या हिशाचा प्या. पण का नाही भाऊजी?
हो.
हा बाया टाका आपला.
हा हो हावरे पातीला हो हावरे रे.
बघ बघ कसं आहे काका आपला हिस्सा
पातीला नाही का येत हावर हावर व्हायला?
बाबा आम्हीच हावरी नाही.
तुम्ही फक्त चहाला का?
व्हिडिओ कसं
बोलत बी लागली तुला.
अरे अजून खाईच
बनवायचं सांगतो सरीला ताण कसं हावरा असतो.
आणि करावं थांबा.
तिनं खाऊन पिऊन आळू का पिळू का दिला.
मला नाही.
सगळा चहा गेला.
बघ ते पोरग खरा
गाडवाच्या पोट.
गाढवाच्या पोटा.
पिऊन पिऊन लगेच पातेल लागलं बघ.
मग हल्लं इथलं इथं काय सांगायला हल्लं इथलं दुसऱ्यांना ज्ञान देतोय निघलं.
अरे लय पाला साळू नको प्रीतम. अरे प्रीतम
बघ बघ
मग जाय ना तू, खरं बोलतोय ना त्यो, खरं
लय पाला साळू नको, रडकन मार.
त्याला काय मुकदम, त्याला कायला केलंय मुकदम?
बोलणारा जागाच नाही.
कुणाला ह्याला का ह्याला एंट्री घ्यायला मुकदम केलंय नुसतं.
मग कदम त्याला काय त्यो चहा प्यायला.
आले की 100 गायब.
काय एंट्री देते तर एंट्री देते संगम.
ते मालक कवाशी येतोय ते बघतोय. ऐक ना, गाडी भरलेली बघ.
हे 100 रुपये एंट्रीचे, 120 खायला जा.
अगं मग 20 रुपये तो ह्याच पदरून
सांगायला
काय सांगायला 300 500 500 रुपये एंट्री घेत होता.
तिला चहा गुळ येतो का नाही बघ, तिच्या मुडक्यावर पाय देऊन टाक तिच्या चहा एकदा.
देऊ का मुंडक्यावर पाय देऊन वरून 500.
ये ना ये ना बाबा ये ना.
हाला बरं, हिव गेला आता. हाला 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 लवकर लवकर.
<laughs>
काय म्हणली रे तुला?
हे हाल
ये ना ये ना बाबा, कोयतं दाखवायचं मला.
<laughs> अरे तुला दादागिरीच करते रे.
आता करीन पुन्हा.
लग्न आता इथून गेलं की तिचं लग्न करून टाकू बरं का.
बोलतोय गचपटवानी आणि कमून कसं बी बोलेन मग त्याला कोण आहे? बोललं जाणार आहे.
त्या बघा अजून कब्बर चहा निघलायच बघा. अरे भरली ना सगळी मागून चडी, मुग्या लागल्या सगळ्या चडीला.
<laughs> वाईट झाले.
<laughs>
<laughs> लय चहा पितोय बाबा.
चला आज 31 डिसेंबर आहे, मस्त जाणार आहे पैसे घेऊन ऐकून.
हा काय करतो,
31 डिसेंबरला लगेच सोडायची दारू.
बियर
दारू गिरू पितो काय बाबा?
दारूचं नाव काढ नका रे बाबा. हो
बियर प्यायचे काय 90 90 भागते.
बाबा म्हणलेत महिन्याला संग मी बिअर प्यायची तब्येत.
होय महिन्याला प्यायची?
हां
तुम्हाला उचलून द्यायचं पाल्यामध्ये घुसळीन की तुम्हाला सांगा पुन्हा काय रटायचं.
बाबा त्याला तब्येत होती.
सांगितला सांगितला नेसती देशी हा नाही.
आज आज आम्ही
काय ना
द्यास मला आणले
म्हणजे जेवढं आहे तेवढं काताडा गेलं पाहिजे.
तसले नाव काढायचे नाही तर अजिबात तसलं नाव काढायचं नाही.
देशीनं काय करत होतं? हो बाबा, देशीनं माणूस वाढलं होतं.
हा देशी देशी म्हणजे काय काय सांग ना.
पिते का काय तू?
मग
मला गेल्या
लईच पावर.
कमी करायचंय.
वर्षी आपण एवढेच होतो ना.
दोन बियर पेले तरी एक पात तोडणं होत
भाकर कमी खाय ना, कमी होतं या,
आ
नाही. एक द्यास मला
कमी खाय ना.
खायचं काय सांगू नको मग, मग असंच
आणले की अख्खी पातच.
प्यायचं सांग, प्यायचं सांग मग.
बरी मग. हा प्यायचं सांगू.
मुत बी ना जाऊन तिकडं बैलाचा
हा नाही नाही, बैलाचं नाही ते देशी मधला.
दूध आहे काय देशीच प्यायचे काय? दूध आहे म्हशीचं, दूध आहे, लस्सी आहे,
दूध आहे ना, पाणी आहे,
तसे आहे
पाणी झमझम हाय,
थम्सअप आहे.
प्राईट आहे
काय बाटली म्हणजे काय लगे देशी
झमझम हाय.
टिंग आहे.
न टिंगन टिंग आहे, टिंग टिंग.
आ टिंगण टिंग आहे टिंग.
उठा लागा पाताला.
माझ्या बायकोला टिंग पाजणार आहे अशी.
मला काहीच नाही खायचं, मला काय प्यायचं नाही, नाही मला प्यायचं नाही.
त्या ह्याच्यात ॲडव्हर्टाईज नाही का, टिंग पेले की पात खलास.
जा
तसं तिला एक टिंग आणून द्या रे.
नाही मला
हा माझा व्हिडिओ जमला नसतो का?
नको
खपत नाही कुणा कुणाला.
कोयतं
तोंड
अरे अरे अरे
ठेवा,
दाबणार आहे ते असे दुसऱ्याचे तोंड दाबू.
अरे ग बस.
कोयतं ठेवायचं नाही काय.
आणि स्वतःच्या तोंडा असल्या का नाही आल्या आमची डाग लय म्हणते का नाही.
ए बडबड करू नका, हो पाताला चला.
आंघोळ केली नाही रे मी रात्री.
अरे
तू यार कमीच आहेत काय तोंडात?
अगं काय नाही, ते डाग आलेत फक्त आता.
धर लाग वाटायला, लाग वाटायला बोलत बोलत लाग.
इथं भवानी दिसते की नाही?
आणि तुझ्या.
तू कोण दिसतो?